नमस्कार मंडळी, आज मस्त आपण उपवासाची भाजणी तयार करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी साबुदाणा, 1.5 वाटी भगर आणि एक वाटी राजगिरा घेतलेला आहे. चला मग फटाफट रेसिपीला सुरुवात करूया. आणि एक चमचा जिरे घेतलेले आहे. छानपैकी आपण साबुदाणा थोडासा फुलेपर्यंत भाजून घेऊया. खूप छान होतात तिचे रेसिपी. हलक्या दम्मा गॅसवर आहे. बघू शकता, छान झालेलं आहे. आता आपण याला काढून घेऊया. साबुदाणा छानपैकी भाजून घेतलेला आहे सोनेरी रंग येईपर्यंत. आता भगर भाजून घेऊया. छानपैकी त्याच कडेत आपण भगर भाजून घेऊया. साबुदाण्याचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकता. खूप छान भाकरी, फुलके खूप छान होतात, पुऱ्या होतात. जिरेही आपल्याला उपवासाला खात असलं तर टाका, तर स्किप करू शकता. मी कलर नाही चेंज केलेला. खूप छान झालेली आहे भगर भाजून. आपण असे कुस्करू लागले का काढून घेऊया. थोडे थोडे आता करून राजगिरे आपण भाजून घेऊया. एका चमच्याला मी असं स्वच्छ रुमाल बांधून घेतलेले बघू शकता. आणि ढवळत ढवळत त्याचे फुले होतात राजगिराचे एकदम छान. तो फुटू लागला का, फुलला का आपण काढून घेणार. बघू शकता किती छान राजगिरा फुगलेला आहे. थोडं थोडं टाकणार आणि एका चमच्याला असं रुमाल बांधून घ्या. छान याने ढवळते तर मग छान फुलतो राजगिरा. याच प्रकारे मी सर्व राजगिरे आता भाजून घेतलेले आहे. आता एका मिक्सरच्या भांडं घेऊन मिक्सरमधून फिरून घेऊ आपण. जास्त कधी असलं तर आपण गिरणीतूनही दळून आणू शकतो. आता मिक्सरच्या भांड्यातून आपण दळून घेणार. छानपैकी मी मिक्सरमधून फिरून घेतलेले आहे. आता हे एक मस्त बारीक आहे मैदा चाळी चाळणी, त्याने हे पीठ चाळून घेऊया. एक कणी वगैरे असली आपण मिक्सरमध्ये पुन्हा फिरवूया. या प्रकारे हा भुगा आपण पुन्हा मिक्सरमधून फिरवून घेऊया. एकदम छान पीठ झालेले आहे, बारीक खूप छान झालेले आहे. रेसिपी कधी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.